नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन बॅनरमध्ये. आज आपण gurupurnima निमित्त बॅनर घेऊन आलेलो आहोत आणि मागच्या बॅनरला जे तुम्ही प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. मला आशा आहे की माझ्या पुढील सर्व बॅनरलाही तुम्ही असंच प्रेम द्याल आणि त्यासाठीच मी तुमच्यासाठी नवनवीन आयडियाज, बॅनर एडिटिंगमध्ये नवनवीन कल्पना तयार करायचा प्रयत्न करतोय. तर आजचं बॅनर बघू शकता तुम्ही किती झकास झालेला आहे, gurupurnima निमित्त बॅनर एडिटिंग. तर यासाठी लागणारं मटेरियल मी दिलेलं आहे आणि हे मटेरियल त्याला पासवर्ड दिलेला नाही आहे, कारण बऱ्याच मित्रांना आपल्या फाईल एक्स्ट्रॅक्ट करायला किंवा मटेरियल डाउनलोड करायला प्रॉब्लेम येत होता आणि त्यांच्या कमेंट्स बघून मी असं ठरवलं आहे की बुवा आता कुठल्याच व्हिडिओला पासवर्ड द्यायचा नाही आणि विदाऊट पासवर्ड फ्री असं मटेरियल द्यायचं. तर आता वेळ न दवडता चला सुरू करूया आजच्या बॅनर एडिटिंगला आणि काही नवीन शिकूया. चला तर आपण आता सरळ जाऊया पिक्सल लॅब ॲप्लिकेशनमध्ये. पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन झाले पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे. सॉरी हां पिक्सल लॅब ॲप्लिकेशन हे ओपन झालेलं आहे. त्याला आपण स्क्रीन रोटेट करून थोडं रोटेट करून घेऊया आणि डिफॉल्टचं जे हे टेक्स्ट आहे ते आपण सिम्पली इथून डिलीट करून घेऊया. आणि नेहमीप्रमाणेच आपण थ्री डॉटवर जाऊन या फाईलची जी साईज आहे, बॅनरची साईज आहे, ती आपण थोडी वाढवून घेऊया. तर तुम्हाला माहीतच आहे आपण एक एक बाय वन बाय वनच्या रेशोमध्येच काम करतो आणि त्याची साईज आहे पाच हजार इंटू पाच हजार. तर फायनली मित्रांनो आपला कॅनव्हास रेडी झालेला आहे. तर आपण आता जे मटेरियल डाउनलोड केलेलं आहे एक्स्ट्रॅक्ट तर तुम्ही केलंच असेल कारण त्याला पासवर्ड नाही आहे. तर प्लसच्या आयकॉनवर जाऊन फ्रॉम गॅलरी करून आपल्याला जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे, रेड कलरचं छान असं बॅकग्राऊंड आहे, ते आपण ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याचा एक्सपेक्ट रेशो जो आहे तो हंड्रेड करून घ्यायचा आहे, फुल स्क्रीन, आणि ओके करून त्याला लेअरच्या पॅनलमध्ये जाऊन लॉक करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरी पी एन जी आपली ॲड करणार आहोत.
मित्रांनो, सिम्पल वेमध्ये शिकवण्याचा आपला प्रयत्न असतो, जेणेकरून प्रत्येकाला बॅनर एडिटिंगची आवड निर्माण व्हायला पाहिजे आणि आवड निर्माण झाली पण ते जमायला पाहिजे. त्यासाठी आपला उद्देश असाच आहे की बुवा आपण सिम्पल वेमध्ये बॅनर एडिटिंग शिकवू. तर स्टेप बाय स्टेप आपण सर्व जे पी एन जी आहेत आपल्या ते आपण ॲड करून घेऊया. हे ऑप्शनल आहे, हे तुम्ही लावा किंवा लावू शकतात किंवा नाही लावू शकत, ते ऑप्शनल आहे. परत प्लसच्या गॅलरी आयकॉनवर जाऊन आपण लॉक करून घेऊया. नेक्स्ट आपली पुढची जी पी एन जी आहे ती पण आपण ॲड करून घेऊया. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी, नंतर दुसरी जी पुढची पी एन जी आहे ती पण ॲड करून घेऊया. डेट पी एन जी आहे ती. मित्रांनो, क्रम थोडा चुकलेला आहे माझा, पण काही हरकत नाही, बॅनर झकासच बनणार आहे. तर एक एक पी एन जी ॲड करून घ्यायची आहे आणि तिला लॉक करत चालायचं आहे, जेणेकरून ती हलणार नाही. इथं तुम्ही तुमचा फोटो टाकू शकता शुभेच्छुक म्हणून. फार सिम्पल आहे मित्रांनो. आणि तुम्हाला याची मी पी एल पीसुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे, त्या कारणाने फक्त तुम्हाला फोटो रिप्लेस करायची आवश्यकता आहे. नावाचं पण तसंच एडिटेबल नाव आहे, ते पण एडिट होऊन जातं. आणि फॉन्ट पण असे काही एवढे कठीण दिलेले नाही आहेत मी की त्यांना कोडिंग करावं लागेल, काही करावं लागेल. सिम्पली तुम्ही गुगल स्टोअरवर जाऊनसुद्धा तुम्ही ते फॉन्ट डाउनलोड करू शकतात. असे सिम्पल फॉन्ट्स आहेत, सगळं काही एकदम सिम्पल, पण बॅनरची क्वालिटी झकास. असंच आपण काम करायचा प्रयत्न करतो. तर फायनली आपलं जे फायनल टेक्स्ट आहे ते आपण ॲड करून घेऊया आणि मग आपलं बॅनर कंप्लीट. तर हे आपलं बॅनर आता कंप्लीट झालेलं आहे. त्याला आपण सिम्पली इथनं सेव्ह करून घेऊया. सेव्ह करायची प्रोसिजर तुम्हाला माहीतच असेल, पिक्सल लॅबमध्ये अल्ट्रामध्ये सेव्ह करायचं आपल्याला क्वालिटी.
तर बघा मित्रांनो, फायनली आपला बॅनर कंप्लीट झालेला आहे आणि ते आपण सेव्हसुद्धा केलेला आहे. आता त्याला आपण ए I photo इन्हान्सरमध्ये त्याची क्वालिटी थोडी इन्हान्स करून घेऊया, जेणेकरून बॅनरची क्वालिटी छान दिसते. ए I photo enhancer हे ॲप आहे, हे सहजासहजी प्ले स्टोअरला हे आपलं फो तर याला आपल्याला सेव्ह करायचं आहे, याला एनहान्स करायचं आहे.